भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांना जबर धक्का. भाजपच्या माजी नगरसेविका भिमाबाई फुगे यांचा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांचे पारडे जड. भोसरी विधानसभा मतदारसंघातून आमदार महेश लांडगे यांना सुरुंग लावणारी एक मोठी बातमी समोर येते. भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या माजी नगरसेविका भिमाबाई फुगे यांनी आज शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. आमदार महेश लांडगे यांच्या मनमानी कारभाराला वैतागून आपण हा प्रवेश करत असल्याचे भिमाबाई फुगे यांनी सांगितलंय. तर भोसरी विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी या मतदारसंघाची जाण असलेला चेहरा म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे हेच असल्या कारणाने आपण शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्या समर्थकांसह प्रवेश करत असल्याचे यावेळी भिमाबाई फुगे यांनी सांगितले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
पोपटराव फुगे. आज जे मी माझी जी कामं मी सांगितली, मी ती केली, त्याचं मला प्रोत्साहन मिळालं नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आपण प्रत्येक कामं सांगणार, प्रत्येक मी तर का करून घेतली कामं, पण पुढं आडकाठी यायची, त्याच्यामुळं मला हे काय पटलं नाही. म्हणून आम्ही मायलेकांनी विचार केला की आपण शरदचंद्रजी पवार यांच्या ह्याच्यामध्ये प्रवेश करा, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचा.
गेल्या 7 वर्ष 2016ला भारतीय जनता पक्षात आपण प्रवेश केला आणि 2017ला आमच्या आजोबांची पुण्याई म्हणा, वडिलांची पुण्याई म्हणा, त्यांच्या आशीर्वादानं, आमच्या सर्व बंधू मित्र सहकाऱ्यांच्या साथीनं आणि सगळ्या नागरिकांच्या साथीनं आज आपल्याला नगरसेवकपद म्हणजे आमच्या मातोश्रीला भेटलं. ठीक आहे बा, काहीतरी आमचं काहीतरी घराण्याची पुण्याई असेल, काम करण्याची आमच्या घराण्याचं काम करण्याची इच्छा, केलेली कामं, गावगाडा आवडण्यात यांचा महत्त्वाचा वाटतं, यामुळे नागरिकांनी आम्हाला निवडून दिलं. परंतु या 5 वर्षात म्हणजे एवढी खंत वाटते की बाबा काम करायचं म्हटलं तर विचारायचं कुणाला. आता काय या 5 वर्षात आपण सगळे नवखे होतो, कामाची महापालिकेची जास्त माहिती नव्हती, तर आमच्या वरिष्ठांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ती कल्पना देणं वगैरे ते तसं 5 वर्षात काहीच घडलं नाही. आम्ही केलेले कामं, आम्ही सुचवलेली कामं, आम्ही सुचवलेल्या कामांना विरोध करायचा, आम्ही केलेल्या कामांचं श्रेय घ्यायचं, हे या सगळ्यांना कंटाळून आम्ही आज पक्ष चेंज केला आणि शरद पवार साहेबांचे विचार आदर्श घेऊन या गटात आम्ही प्रवेश केलेला आहे.
कुठेतरी दडपशाही, गुंडशाहीला आपण विरोध केलाय, या गोष्टी कळतंय. इथून पुढे येणाऱ्या कार्यकाळात काय भूमिका असेल, कशा
ठीक आहे, इथून मागं गुंडगिरी समजा गुंडशाही झाली, दडपशाही झाली, इथून झाली, पण इथून पुढे होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार. ती दडपशाही आम्ही मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही.
इतर भोसरीकरांना काय आव्हान करणार?
भोसरीकरांना आव्हान करायची गरज नाही, भोसरीकरांनी कौल दिलेला आहे. पुढचा आमदार अजित भाऊ गव्हाणे होणार म्हणजे होणारच.
आणखी कोण नाराज नेते मंडळी तुमच्या?
आहे की जे
बरीच नाराज नेते मंडळी आहे, पण काय होतं, काहींची हात दगडाखाली पण असतात, पण आपलं कसं आहे, आपला स्वाभिमान, आपला आत्मसन्मान आणि कुणाच्या पुढं पुढं करण्याची म्हणा, कुणासमोर विनाकारण चुकण्याची आम्हाला सवय नाही. त्याच्यामुळं आम्ही जो निर्णय घेतलाय तो आम्ही स्वतःनी घेतला.
आज जे प्रवेश झाले त्यांचे नाव काय?
आज तसं तर मी तर म्हणतो भोसरी गावातल्या सगळ्या गावांनी प्रवेश घेतला. लांडगे, फुगे, गव्हाणे, माने, अजून काय सांगायचं? म्हणजे एकंदरीत ह्याच्यातून तुमच्या लक्षात आलं पाहिजे आता गाव एकत्र झालं.
तुमच्यासारखे काही नाराज असतील, दहशतीखाली असतील, त्यांना काय तुम्ही आव्हान?
काय म्हणले?
तुमच्यासारखे जे नाराज असतील, दहशतीखाली असतील, त्यांना काय आव्हान करा?
त्यांना आव्हान करायची गरज नाही. जरी ते आमच्यासारखे समजा माझ्या स्वाभिमानामुळे मी पुढे आलो, पण ते जरी शांत बसले असते तरी बटन फक्त तुतारीतच दाबणार.
दादा, 2014ची पुनरावृत्ती 2024 मध्ये दिसणार?
दिसते आता तुम्हाला मीडियाला सगळं, तुम्ही फिरताय, अजित भाऊंचा तुम्ही प्रचार बघताय, बाहेर आलेले लोक बघताय आणि सर्वसामान्य जनता आहे, हाही न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही.
बदल घडणार.
हा? नगरसेवक पदाचा अनुभव आहे, नागरिकांच्या समस्या जाणून घेणं, सोडवणं हे आम्ही पण बघत आलो. जरी आम्ही 5 वर्ष इथून मागची 5 वर्ष आम्ही जरी विरोधात असलो पण त्यांच्या कामाची पोच पावती म्हणा हे आम्ही बघतो. कारण स्वतः माझं घर आहे त्यांच्या प्रभागात आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे त्यांची कामाची पद्धत, योग्य रीतीने काम करत ते.
भाजपला पिंपरी चिंचवड शहरातून लागलेली गळती काय थांबायचं नाव घेत नाही, कारण आजच जर आपण पाहिलं तर भाजपला मोठा धक्का बसलाय. महेश लांडगे यांचं अंगण असलेलं फुगेवाडी परिसरात आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. स्वतः अजित गव्हाणे आपल्यासोबत आहे. अजित भाऊ, आपण पाहतोय भीमाताई फुगेंचा प्रवेश झालेला आहे तुतारीमध्ये, काय सांगाल एकंदरीत?
या भागाच्या नगरसेविका भीमाताई फुगे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय पवार साहेबांच्या त्या ठिकाणी त्यांनी भेट घेतली बारामतीला जाऊन. त्यांच्यावर अनेक लोक त्या ठिकाणी आमच्या गावातली ज्येष्ठ मंडळी होती, तरुण सहकारी होते, काही महिला पण होत्या. त्यांनी त्या ठिकाणी पवार साहेबांची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचं कारण हे आहे की त्या 5 वर्ष नगरसेवक असताना त्यांनी जो अनुभव घेतला आणि जो भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच नगरसेवकांनी जो अनुभव घेतला की काम करताना त्यांना कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. आमदारांच्या माध्यमातून प्रचंड दडपशाही आणि हुकुमशाही पद्धतीने त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यामुळे नगरसेवकांना नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अनेक अडथळे निर्माण झाले. त्याच्यामुळे हा असंतोष आपल्याला अनेक दिवसापासून पाहायला मिळतो. याच्या अगोदर सुद्धा आधी सुद्धा अनेक नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षातनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, आपण भोसरी विधानसभेमध्ये पाहिलेले आहे. त्याचं कारण या ठिकाणी आमदारांची हुकुमशाही आणि ही मोडून काढण्याचा निर्णय आज सगळ्यांनी घेतलेला आहे. आमच्या भोसरी गावातलं हे भीमाताई फुगेंचं जे कुटुंब आहे ते अतिशय नावाजलेलं कुटुंब आहे. व स्वर्गीय वस्ताद सदाशिव तात्या फुगे यांच्या त्या सुनबाई आहेत, स्वर्गीय पैलवान पोपटराव फुगे यांच्या ते पत्नी आहेत. तर हे कुटुंब जे आमच्या गावामध्ये या भोसरी गावाच्या जडणघडीमध्ये, या भोसरी गावाच्या परंपरेमध्ये या गावाला दिशा देण्याच्या दृष्टिकोनात या कुटुंबाचा फार मोठा योगदान राहिलेलं आहे. आणि आज त्या कुटुंबाने हा निर्णय घेतल्यामुळं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हा निर्णय घेतल्यामुळं नक्की या ठिकाणी परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून खूप मोठी ताकद आज निर्माण झाली. आणि अशीच परंपरा इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अनेक नगरसेवक अशा पद्धतीने प्रवेश करू शकतात, कारण लोकांमध्ये तो चीड आहे आणि आज भोसरी गावांनी ठरवलेलं आहे की आपल्याला परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून आज भोसरी गाव सगळं एकवटलेलं आहे. तुम्हाला भोसरी गावातले अनेक मंडळी या ठिकाणी पाहायला मिळते ज्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की आपल्याला यावेळेस परिवर्तन करायचं.
आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य जे आहे भाजपमध्ये दिसतं आपल्याला. नुकतंच लक्ष्मण सस्ते असेल, आज भीमाताई असेल, आणखी कुठले माजी नगरसेवक पदाधिकारी तुमच्या संपर्कात आहेत का भाजपचे जे तुतारीमध्ये येण्यास इच्छुक आहेत?
आणखीन बरेच नगरसेवक आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा जे आहेत ते सुद्धा नाराज आहेत. त्याच्यामुळं अजून काही प्रवेश नक्की होणार आहेत आणि ही जी काही ही परिवर्तनाची लाट ही वाढत जाणार आहे.
पवार साहेबांकडे प्रवेश झाल्यानंतर माध्यमांमध्ये बातम्या पसरतात आहे की भीमाताई कुठेतरी दडपशाहीच्या अंडर नाराज होऊन जे आहे त्यांनी पक्ष सोडलेला आहे. त्यांचे जे पदाधिकारी होते, त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते होते ते देखील आक्रमक झालेले आहेत. कसं पाहताय?
अगदी बरोबर आहे ना, त्यांनी त्या नाराजीतनंच हे परिवर्तनाचा भूमिका घेतली, त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि आगामी काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांचा विश्वास आहे की पवार साहेबांच्या माध्यमातून या शहराचा विकास झालेला आहे. पवार साहेबांनी आमच्या या शहराला आमची ही छोटी छोटी गावं होती त्याचं शहरात रूपांतर जे करण्याचं श्रेय यशवंतराव चव्हाण साहेबांना आणि पवार साहेबांना जातं. या दोघांनी या शहराची जी काही ओळख आहे ती जागतिक पातळीवर निर्माण करण्याचं काम केलं. त्याच्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज त्यांनी ती भूमिका घेतलेली आणि आम्हाला खात्री आहे आगामी काळामध्ये पवार साहेब या शहराला आणखीन चांगल्या उंचीवर नेण्याचं काम आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळे या भागातले कार्यकर्ते काम करणार आहोत.
आपण पाहतोय अजित गव्हाणे यांनी भाजपला आता सुरुंग लावायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय आज भाजपच्या ज्येष्ठ नगरसेविका असलेल्या भीमाताई फुगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. मात्र अजित गव्हाणे यांनी असं देखील म्हटलं आहे की भविष्यात आणखी काही नाराज मंडळी जी आहे ते तुतारीच्या वाटेवर येताना आपल्याला पाहायला मिळतील. कॅमेरामॅन मंदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज न्यूज.